एकनाथ संभाजी शिंदे यांच्या हस्ते आज ओवळा माजिवडा येथे विविध प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आले. मुंबई ठाणे परिसरात आम्ही सर्व समाजांना समान जागा देऊन आमच्या वचनाची पूर्तता करत आहोत. समाज भवनात प्रत्येक समाजाला 3000 चौरस फूट जागा देण्यात येईल. प्रत्येक मजल्यावर दोन समाजासाठी जागा असेल. त्याचे भाडे नाममात्र ठेवण्याचे निर्देश महापालिका आयुक्तांना देण्यात आले आहेत. या भव्य प्रकल्पाची देखभाल आणि संवर्धन ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीनुसार आम्ही सर्व समाजाच्या एकत्रित प्रगतीसाठी काम करीत आहोत. ठाण्याच्या विकासासाठी आणि हरित ठाणे अभियानासाठी आम्ही कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ठाणे मेट्रो प्रकल्पाला मान्यता दिली. यामुळे ठाण्याची वाहतूक सुधारण्यासाठी फायदा होणार आहे. घोडबंदर रस्ता रुंदीकरण, गायमुख ते फाउंटन भुयारी मार्ग, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग आणि आनंदनगर गायमुख बायपास या प्रकल्पामुळे ठाणेकरांचे जीवन सुखकर होणार आहे.